मोठी माणसं आहेत, कशाला ट्रम्प इकडे मुरुमला येतात. सांगायचं तात्पर्य आहे की सर्वसामान्य माणसाला जेव्हा कळून चुकतं, आज जाताना तुम्ही मला विचार करा, जी पावसाळी सत्तावीस नक्षत्र होती मृगापासून, रोहिणीपासून, ती साधारणतः कधी पडत होती आणि आज ती पडतायत का? पाऊस थांबतोय का? एक नक्षत्र दुसरं नक्षत्र लागायच्या आधी दहा पंधरा दिवस पाऊस थांबत होता. तुम्हीच विचार करा. आता शेवटचं तुमचं मी आम्ही काय करणार? काय ना जात बाबांना विचार तर करा आणि विचार करून तर झाडं तर लावा. तर झाडं लावणंही मुश्किल आहे का? मग आपणच का लावायची? सरकारने लावून द्यावी. सरकार आलं की सगळं संपलं, एवढं लक्षात. सरकार या विषयात आता जागरूक होईल. जोपर्यंत तुम्ही प्रेशर आणत नाही, मतदान हे कशावर पडतंय? आत्ताच्या आमदाराला विचारलं की जागतिक तापमान वाढ काय आहे तुला कळेल का? तो म्हणेल मी दादाला विचारून सांगतो. आता कसं काय? अहो काय चाललंय ते माझ्यासारख्याला पटत. मी आत्ताही रेश्माताईला सांगतो की ते युट्यूब बघ, म्हणजे तुलाच कळेल की काय समोर वाढून ठेवले. संसार आहेत, मुलं बाळ आहेत, भविष्य आहे, तिथं लहान मुली बसल्यात. खरं सांगू का, आज मी फार आनंदी होतो, कारण पवारवाडीचा एक मुलगा आला, तो जर्मनीला चालला होता. नंतर आपल्या भोसल्यांच्या पैकी एक ते दोन भाऊ आहेत, त्यांचा एक मुलगा आला, काय नाव विसरलो बाबा, चांगल्या ओळखीचा, जुळे भाऊ आहेत
शेखर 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 शेखर.
त्याची मुलगी लंडनला गेली. बाबासाहेब, आपण हे जे करतो हे हे घडण्यासाठी करत नाही.
जरा लक्ष दे.
मी काय विचार केलेला नाही कधी की बाबा समोर बसलेल्या माणसाची जात काय विचारावी, त्याला आरक्षण मिळेल की नाही ते बघावं. ते जाऊन ते मरून नको, ते विषय नको. ज्यांना कोणाला पटत असेल त्यांना त्यांना शुभेच्छा. आपण तुमचा व्यावसायिक परंपरेचा धंदा जिथं धोक्यात आलाय, तुमचा संसार धोक्यात आलाय, तरुण पिढीचं भविष्य धोक्यात आलंय, आणि तुम्हालाच त्याची जर संकटाची कल्पना असेल, माझं म्हणणं एकच आहे की आगामी इलेक्शन जे आलेले आहेत या सत्तेसाठी जरूर आहेत. या दोन्ही संस्था जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, की लगेच तुमचा पुढचा प्रश्न जागतिक तापमान वाढ नंतर बघू, पहिले मला उमेदवारी मिळते का बघून दे. आत्ताच सुरू झाला असेल, हा काय तो काय तो काय, कोणी ओबीसी सर्टिफिकेट काढलंय ऐकतो, बाकीचं काय नाही. आणि आजही आपली जी सभा होणार आहे त्यात मी सगळं सांगणार नाही, पण काय बोलणार आहे हे मी तुम्हाला नक्की तिथं सांगतो. एका बाजूने शंभर वर्षाची सोसायटी बघून मनात अभिमानाच्या लाटा येतात. बारकी सोसायटी असले तरी लाभांश वगैरे चांगले देत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला हे सगळं टिकवायचं कसं याचं ओझं हे तुम्ही फक्त एकट्याच्या माझ्या किंवा नेतृत्वाच्या किंवा सरकारच्या खांद्यावर टाकू नये. आपणही आपले खारीचे वाटे उठावे. नाही म्हटलं तरी बऱ्याच तालुक्यात, बऱ्याचदा आपल्या तालुक्यातल्या गावात शेतकऱ्यांची मंडळ आहेत. म्हणजे साखरवाडीला भाऊ भोसले करतो वगैरे, तिथं चर्चा घडवा. पण हे घडवा, त्याच्यावर उपाय काय? झाडं लावणं हा एक उपाय झाला, परंतु तंत्रज्ञानच एवढं मोठं केलंय की हे करणार असं गृहीत धरून पिकाची संरचना झाली, नवीन नवीन पिकं काढली. म्हणजे काय, जास्त हवामान बदल झाला, जास्त पाण्यात अडकला तरी त्या ऊसाने टिकायला पाहिजे. आणि ओढ जरी बसली, पाऊसच लांबला तरी टिकायला पाहिजे. अशा प्रकारची पीक रचना जर करू शकलो आपण तर आपण याच्यातनं बाहेर पडू, अशी माझी एक बाबडी समजूत आहे. मला काय सगळं कळतं असं मी कधीच मान्य केलं नाही, म्हणत नाही, परंतु माझा विचार चालू असतो. माझ्या हातात एक मोबाईल दिसतो, मी काय व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत फारसं जात नाही. तुम्ही सांगितलं मला व्हॉट्सअप बघा तरच बघतो, असं काय फारसं काय त्याच्यात बघण्यासारखं काय नसतं. याचा वाढदिवस ते मेलं, ते उलटलं, याचं बारसं, त्याच्या पलीकडे काय असतं? काय सामाजिक विचार, राजकीय विचार कमी, कुठल्या तरी नेतृत्वाला धरायचं आणि उदो उदो करत बसायचं. ह्या राजकीय पातळीवर माझी उंची तो बरीच वर गेली. दिवाळीच्या शुभेच्छा, सावधगिरीची विनंती, फारसा विचार करू नका. एक्क्याण्णवला जे घडलं ही जी बदलाची लाट आली, विकासाची कास धरली, विकास गटबाजीला धरून केला नाही, नागरिकांना बघून केलेला आहे. हाच विचार आपला कायम राहणार आहे आणि आगामी इलेक्शन आपण लढणारच आहोत. पार्टी चिन्ह मला कळेल तेव्हा मी सांगेन तुम्हाला. हा लगेच सुरूच आहे. हे बघा, हे डबडं वाजतच आहे, ते वाजतंय, काय होतंय बघू आता. तर खूप खूप शुभेच्छा तरुण पिढींना, माझा नमस्कार. पुढे या, आपल्या पुढे वाढलं काय याचा विचार करा, ते शिका. शिकल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही की संकट म्हटलं तर तुमचा काळ संधीचा आहे, संपन्नतेचा आहे, शिक्षणाचा आहे. पण म्हणलं तर असली संकट की तुमच्या अस्तित्वाचा पण तयार होऊन बसलेला आहे. ही सावधगिरीची सूचना आणि विनंती. आणि कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती आहे की तीस वर्ष आम्ही सगळ्यांनी मिळून कष्टाने जे एक तालुका उभे केलाय, हा तालुका आता कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला कसा ठेवायचा, त्यासाठी आपल्याला रस्त्यावर यायची वेळ आली तरी आपल्याला या इलेक्शन मारायचं आहे. हाच हा दिवाळीचा आपला संदेश राहील. धन्यवाद. महत्वा तुमच्या टोळीला, टोळी म्हटलं की जरा राग मानू नका, तुमच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. आभार.